नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचा रिअल कांदा बाजार भाव सोलापूर बाजार समितीचा कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकाहत्तर हजार आठशे बासष्ट क्विंटलची. तर आवक अचानक वाढल्यामुळे कांदा बाजार भावात थोडीशी घसरण बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा हा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. तर आवक एकाहत्तर हजार आठशे बासष्ट क्विंटल आल्यामुळे कमीत कमी दर इथे शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळालेला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये अठ्ठावीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.